महाराष्ट्रात दोन्ही ठिकाणी भाजप आहेत आणि सत्ता येत भाजप असताना संपूर्ण बहुमतात असताना आणि कालावधी पण त्यांना बराच मोठा मिळाल्यानंतर आज महाराष्ट्राची जी परिस्थिती आहे या निदान परिस्थितीला हे दोन्ही सरकार जबाबदार आहे आज शेतकऱ्यांच्या शेतमालाला भाव नाही शेतकरी कर्ज झालेला आहे दुसरीकडे बेरोजगारी जी आहे ती फोर्मोच्च पातळीवर गेलेली आहे सध्या पुणे या ठिकाणी पोलीस होती आहे त्यामध्ये चेंक्राचे होती की काय अशा प्रकारची परिस्थिती पुण्यात निर्माण झालेली आहे त्यामुळे बेरोजगारीचा प्रश्न हा भीषण झालेला आहे कायदा परिस्थिती फक्त वाट लागलेली आहे महिलांच्या शोषणाच्या नवीन नवीन गुन्हे आणि माहिती समोर येत आहे बलात्काराच्या घटना वाढत आहेत तर नव्याने गँग समोर येत आहे कुठे बाळूजी गँग कुठे निळूजी गँग कुठे कोयता गँग कुठे रेती गँग कुठे आपा कुठे खोक्या असे दुर्दैवानी या मनोगाई महाराष्ट्रात शिव छत्रपती शाहूबाई आंबेडकरांच्या महाराष्ट्रात हे नवीन शब्द ऐकायला मिळतात पहिले पन्नास खोके एकदम ओके ऐकलं होतं आता खोक्या रिटर्न्सचा जो काही धुमाकूळ आहे तोही आपण बघतोय त्यामुळे कायद्याचा धाक नाही किंवा उन्हा सत्ताधारी पक्षातीलच गुंड हे कशा पद्धतीने त्या ठिकाणी खंडी वसूल करताय याचे उदाहरण आपल्या सगळ्यांच्या समोर आहे तर विकासात्मक कामा करता यांच्याजवळ खर्च नाही पैसे नाही कारण पूर्ती तो बजेट अर्थसंकल्प सादर झाला या अर्थसंकल्पामध्ये महसुली आणि जी तूट आहे फार मोठी महसुली तूट आणि भांडवली तूट ही अर्थसंकल्पात असल्याचं स्पष्ट झालं आणि परिणामस्वरूप खर्च आणि उत्पन्न याचा मेळ उठलेला आहे आणि अशा परिस्थितीत हे ट्रिपल इंजिन जे सरकार आहे हे ट्रिपल इंजिन सरकार मोदी साहेबांचं उदाहरण वारंवार येतात ते सशक्त असल्याचं सांगतात आणि यांचे आणि त्यांचे संबंध खूप चांगले हे निवडणुकीच्या काळात अनेक ते ऐकलं या तिघांनी दिल्लीत जाऊन बसावं पण स्पेशल पॅकेज घेऊन यावं मात्र स्पेशल पॅकेज यांना घ्यायला जात नाही का यांना देत नाही माहीत नाही मात्र परिणाम करू आता मोठ्या मोठ्या योजनांवर कात्री लागत चाललेली दहा लाख लाडक्या बहिणींचे नाव कमी केले आता या लाडकी बहीण जर योजनेत बसत नव्हत्या तर त्यांना पैसे कसे दिले निवडणुकीपर्यंत पण जे अधिकारी याला जबाबदार आहे त्यांच्यावर तुम्ही कुठे दाखल करणार का मात्र मुद्दा तिथे खात्री लावली आहे दीड हजारचे एकवीसशे करून ते आश्वासन लाडक्याबाईंकडे पाळल्या गेले नाही आणि आदिवासी विकासाच्या आदिवासी कल्याणासाठी असणारी रक्कम ही लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये टाकल्या जात आहे त्यामुळे जा आर्थिक दिवाळखोरी जी आहे ती दिवाळखोरी स्पष्ट झालेली आहे आणि या महाराष्ट्राच्या सर्व चित्रात लोकशाहीची गळचिपी आहे ती मोठ्या प्रमाणात आपल्याला आढळून येते एक बिल आणून घातलेलं आहे आणि त्यामध्ये कोणी उपोषणाला बसणार नाही कोणी मोर्चा काढणार नाही कोणी विरोधात सरकारच्या बोललं त्याला अटक करू अशा स्वरूपाचे आता एक कायदा नवीन तयार केल्या जातोय आणि हा कायदा जेव्हा येईल तेव्हा येईल आणि याच्याकरता आम्ही विरोधी काँग्रेस म्हणून करू मात्र आपल्या पालघर जिल्ह्यात त्याची आगाऊ अंमलबजावणी करण्याकरता तुमचे जिल्हाधिकारी जे आहेत ते शासनाच्या इशाऱ्यावर सरसावलेले दिसतात तर माहितीच्या अधिकारात घेतलेली माहिती आणि ती माहिती प्रकाशित केल्यानंतर आता गुन्हे दाखल करू हे जे प्रशासनाचा जो कारभार आहे हा हुकुमशाहीच्या दिशेनं आपल्याला स्पष्ट स्वरूपात पुढे घेऊन जातोय हम करेच कायदा ही अत्यंत वाईट अशा स्वरूपाची प्रवृत्ती महाराष्ट्रात टोकावर काढत आहे आपल्या पालघरच्याच अनुषंगाने मला एक अजून माहिती आणि या ठिकाण एक चालस्थान जे आहे त्याचा पर्दाफाश करायचा आहे सागरी पट्ट्यामध्ये पालघर पासून जो आपला महाराष्ट्र सुरू होतो तो थेट सिंधुदुर्ग पर्यंत या सगळ्या ठिकाणी ह्या संपूर्ण पट्टा जो आहे हा आता अडाणी आणि अंबानीच्या कशात घालण्याचा निर्णय हा महाराष्ट्र सरकारने केला असल्याचं आपल्याला आढळून येत त्यामुळे सिंधुदुर्ग मध्ये काय होत आहे मागणी नसताना आणि आवश्यकता नसताना एक शक्तीपीठ मार्ग त्या ठिकाणी थेट नागपूर पासून तर गोव्यापर्यंत केला जातो हा शक्तीपीठ मार्ग म्हणजे काय तर जेट्टी पासून समुद्र किनाऱ्यापासून थेट सेंट्रल इंडिया पर्यंत हा आणाणी आणि अंबानी ला टाकलेला हा लाल रेड कार्पेट याची एंट्री व्हावी म्हणून करण्यात हा कॉरिडॉर आहे आणि हा शक्तीपीठ करता त्याच्यासाठी त्याला शेतकरी विरोध करतोय त्या संदर्भात आणि इतरही रस्ते आहेत मात्र महाराष्ट्रातल्या बहुजन समाजाला आणि इतर लोकांना कोणतं तरी तिरथ प्यायला गोव्याला पाठवायचं आणि गोव्याचा जो कोळसा आहे गोव्याचे जे खरीज आहे गोव्याची जी इथला होणारी जी व्यक्तीची आयात निर्यात आहे ही खुशाल अडाणी आणि अंबानींनी करावी अमदो और दो हे भारत सरकारचा जे धोरण आहे त्याचा परिणाम तिथे दिसत आहे तळ कोकणात दोन ठिकाणी आयनॉन सापडले राजापूर तालुक्यात एका ठिकाणी आयनॉर्न सापडलाय दापोलीमध्ये बॉक्साईड सापडले आहे आणि आता याची लूट करता यावी याकरता प्रचंड सवलती या देत असल्याचं आपल्याला राबवण्यात येतं आणि यासोबतच कोकणातला माणूस यांनी विरोध केला नाही पाहिजे आणि यांचं जे षडयंत्र आहे ते लोकांपर्यंत न जाता लोक शांत कसे बसतील यासाठी त्या ठिकाणचे जे मंत्री आहेत सिंधुदुर्गचे राणे हे वाचावीर म्हणून एक नव्यानं त्यांना एक पदवी मिळालेली आहे आणि ते बेताल स्वरूपाचे वक्तव्य करतात समाजात ते निर्माण होईल अशा स्वरूपाचं वक्तव्य ते करतात आणि त्यातून कोकणाच्या माणसाची जी मूळ एकत्र राहण्याची गुन्ह्या गोळी राहण्याची जी संस्कृती आहे ती नाचवायची तिथे दंगली घडवायच्या आणि खुशाल या उद्योगपतींना त्या ठिकाणून पाहिजे थोडं खडित घेऊन जाऊ द्यायचं आयात निर्यात होऊ द्यायची हे हा त्या वागत कारस्थान आहे हा झाला रत्नागिरी आणि सिंधुदुर्गचा संदर्भ नवी मुंबईमध्ये तर नवीन पूर्ण विमानतळच हे अडाणीला सगळी जमीन देऊन आणि त्यासाठी सगळे ते सोयीचे कायदे म्हणून त्या ठिकाणी नवी मुंबईतही आणि अलिबाग जिल्ह्यामध्ये कशा पद्धतीने काम चाललंय हे दुर्दैवाने आपल्याला बघायला मिळत आहे तर मुंबईत पूर्ण धारावी ही पूर्ण धारावी ही अडाणीला हे अंगण देण्याचा जो हाड घातलाय आणि त्यासाठी टेंडर काढून पूर्ण धारावी आणि मुंबईतले सगळे भूखंड हे अडाणी आणि अंबानीच्या काम हे देवेंद्र फडणवीस सरकार करत आहे तर मुंबईच्या वर जे आपण पालघर मध्ये आहात तर पालघर मध्ये आता हेच मासे टाकल्या जात आहे इथल्या मोठ्या प्रमाणावर ज्या जमिनी आहेत या उद्योगपतींच्या घशात टाकल्या जात आहेत कुठे उद्योगपतींना दार्गिनी असणाऱ्या शेजारच्या राज्यातील माणसं इथली जमीन द्य घेणार आहेत एकीकडे समुद्री मार्गामध्ये जमीन इथलीच गेली दुसरीकडे मेट्रो करता इतकी जमीन जाणार आहे त्यामुळे अधिग्रहणाची खूप मोठा संकट झालेलं असताना आणि पालघरमध्ये आदिवासी मोठा स्वरूपामध्ये आदिवासी भाग आहे आणि या करता विशेष करून दिलेलं जे संरक्षण आहे या संरक्षणाची पायमल्ली हे सरकारच्या माध्यमातून होत आहे त्यामुळे एकंदर पालघर पासून तर सिंधुदुर्ग पर्यंत हा अडाणी आणि अंबानींना थेट हा महाराष्ट्र विकण्याचा काळ देवेंद्र फडणवीस सरकार करत आहे हे देखील आपल्याला सगळ्यांना आजच्या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून मी सांगू इच्छितो त्यामुळे प्रश्न अनेक आहेत समस्या अनेक आहेत मात्र या सगळ्या मी आपल्यापर्यंत बोललो याच्यात कोणताही राजकीय आरोप नव्हता मी आपल्या सगळ्यांशी तथ्यावर आणि जे आपल्याला रोज जे बघायला मिळतात त्या गोष्टींच्या आधारावर मी या गोष्टी आपल्या सगळ्यांच्या पुढ्यात मांडण्याचा प्रामाणिक प्रयत्न केलाय आपण आपल्या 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 माध्यमातून त्याला प्रसिद्धी या संदर्भातील विनंती आहे मात्र आगामी काळात यावर आम्ही काय करणार हे आपल्याला सत्तेसाठी सांगू इच्छितो की काँग्रेस